सांगा अजून राहिलेल्या मंडळींना, म्हणा येऊन तर बघ मांडवगणचा महिमा काय आहे ते. मांडवगण गाव सर्वाला आहे ठाव, मांडवगण गाव सर्वाला आहे ठाव, सिद्धेश्वर देव आहे या दैवताचं नाव, सिद्धेश्वर आहे या दैवताचं नाव. मांडवगण गाव सर्वाला आहे ठाव. जगात प्रसिद्ध असलेलं स्थान आहे, कारण माणसाला संतांची भेट होणं दुर्मिळ आहे. पण संतांची भेट, या जगात संत नाहीत का? आकाश आहे का नाही? आकाश आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यात आहे का नाही? अरे होय तर म्हणा, नाही तर म्हणा. पुणे जिल्ह्यात आकाश आहे का नाही? काल संभाजीनगरवरून आलो, बीडमध्ये, बीड जिल्ह्यात कीर्तन केलं, तिथं आकाश होतं का नाही? अरे आकाश सगळीकडे आहे. का अमेरिकेतनं आकाश मागवावं लागतं आपल्याला? अमेरिकेला जा, आकाश एक 20 किलो घेऊन या, या ठिकाणी जरा आकाशाचं ठिगळ जोडूया. आकाश सगळीकडे आहे. जसं आकाश सगळीकडे आहे तसे संत सर्वत्र आहे. पण सर्वत्र असलेले संत, त्या संतांची भेट दुर्मिळ आहे. संत आहेत पण संतांची भेट मात्र दुर्मिळ आहे, दुर्लभ आहे. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, बहु अवघड आहे संत भेटी. संत आहेत पण संतांची भेट अतिशय अवघड आहे. चंद्र अमृत हाती पडे, असता जाता रवी धरवे. चंद्राचं अमृत मिळत नाही पण प्राप्त होईल. सूर्याचं किरण किरणाला धरून वर जाता येत नाही पण जाता येईल. वाघिणीचं दूध काढता येत नाही पण काढता येईल. पण संतांची भेट दुर्लभ आहे. पूर्व पुण्य असता गाठी, होय ऐसी यांच्या भेटी. सकाम पुण्य असेल तर भेट होत नाही संतांची. पुण्याचे दोन प्रकार, एक सकाम पुण्य, दुसरं निष्काम पुण्य. अनंत गुणिले अनंत गुणिले कोटी गुणिले कोटी, असं जर निष्काम पुण्य असेल तर संतांची भेट होते. इथं तर दोन तीन संतांच्या समाधी आहे. मांडव्य ऋषीचं सानिध्य आहे. तुम्ही पुण्यवान आहे, तुम्ही भाग्यवान आहात. जसे तुम्ही पुण्यवान आहे तसे या 12 वाड्या मांडवगडच्या छत्रछायाखाली राहत असलेल्या 12 वाडे, या वाड्याही पुण्यवान आहे. मग इथं आमची गोसावीवाडी असेल, भांडुळवाडी असेल, दरवर्षी मी या गोसाईवाडीला गेल्या 10 ते 15 वर्षापासून दरवर्षी गोसाईवाडीला जातो. आमच्या लोखंडे डॉक्टरची भेट, जाता जाता दर्शन. गोसाईवाडीच्या मंडळींवर दूरदृष्टी आहे की त्यांनी खाडं एकही वर्षाचं केलेलं नाही. विचार आहेत त्या लोकांचे. या वर्षी तर दोन कार्यक्रम झाले माझे, दोन. काही काही सप्त्यामध्ये बुवाच लागत नाही. मग तमाशावाल्याला कवा बुवा लागत. तिथं संतांची भेट घ्यायची असेल तर अनंत गुणिले कोटी गुणिले कोटी निष्काम पुण्य असल्याशिवाय संतांची भेट होत नाही. आणि संतांनी निवडलेली ही भूमी आहे, पवित्र भूमी मांडवगणाची, जणूसा पडली खाण हिऱ्याची. या पवित्र भूमीमध्ये मांडव्य ऋषी आहे. जगात प्रसिद्ध असलेलं विश्वाचं पुण्यधाम, राजाराम महाराजांचा जन्म.
या मांडवगण भूमीमध्ये झालेला आहे. आणि याच मांडवगण भूमीतल्या ग्रामस्थ मंडळींनी पूर्वीपासून असलेलं मंदिर, हे मंदिर जीव लावून जपलेलं आहे. जसं ज्ञानोबा रायाचा कळस प्रस्थानाच्या वेळेस हलतो, तसं आजही दीपमाळ, त्या दीपमाळीला वर जाऊन जर कवटाळलं, ही दीपमाळ हलती. संतांचं सामर्थ्य आगळं वेगळं आहे. ज्या संतांची भेट दुर्मिळ आहे म्हणून सांगितलेलं आहे, दुर्लभ आहे म्हणून सांगितलेलं आहे, असे संत या मांडवगण गावामध्ये एक क्षण नाही. संत संगतीचे काय सांगू सुख, अर्धा क्षण संतांचा जर सहवास झाला तर संत संगतीचं सुख सांगता येत नाही महाराज. त्याला संतांच्याच संगतीत गेला पाहिजे. इंचू मला चावला किंवा इंचू तुम्हाला चावला, मी विचारायला लागलो, दुखतंय का, दुखतंय का? इंचू चावला, वेदना होतात का? बारीक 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 वाजवा, बोललेलं कळलं पाहिजे. विंच्यानं तुम्हाला दणका दिला आणि मी नुसतंच म्हणायला लागलो, दुखतंय, वेदना होतात, त्रास होतोय. तुम्ही एकच म्हणणार, तुला चावला म्हणजे कळत. बर्फावर हात ठेवा, बर्फाचा गुण दाखवतो बर्फ. अग्नीजवळ जावा, अग्नीचं फल वेगळं आहे. इंचाचा दणका इंचानं दिल्याशिवाय कळत नाही. तसं संत संगतीचं अर्ध्या क्षणाचं काय सुख आहे, संतांच्या सहवासात गेल्याशिवाय कळत नाही. म्हणजे एका बाजूला जागृत असं असलेलं देवस्थान सिद्धेश्वराचं दर्शन, दुसऱ्या बाजूला संत सानिध्य. निष्काम पुण्य तुमचं आहे. पाप ताप दैन्य जाय उठा उठी. संतांच्या सानिध्यात जो आहे त्याचं पाप जातं, त्याचा ताप जातो, त्याचं दैन्य जातं.
तीर्थातलं पहा, तीर्थाला गेल्यानंतर होतं का नाही? होतं. काय होतं? सूक्ष्म पाप जात, एवढंच होत. ऐसे बळ नाही अनिकाच्या अंगी, तप तीर्थ जगी दान व्रत. असं बळ जे संतांमध्ये जे सामर्थ्य आहे, ऐसे बळ नाही अनिकाच्या अंगी. तीर्थाला गेला सूक्ष्म पाप जातात. चंद्रभागे करिता स्नान, दोष पळती रानोरान. पण सगळे दोष जात नाही, सूक्ष्म असलेले पाप जातात, छोटे छोटे पाप जातात. तुका म्हणे पापे न जाती तीर्थाची बापे. जे तीर्थाच्या बापाला पाप जात नाही ते पाप संतांच्या सानिध्यात संतांच्या सामर्थ्यानं जात. महाराज, पाप ताप दैन्य जाये उठावती, ऐसे बळ नाही अनिकाच्या अंगी. तीर्थात ते सामर्थ्य नाही, किरकोळ पाप जातात. दानामध्ये सामर्थ्य नाही. वामनानी 3 पावलं जागा बळीराजाला मागितली, चोपदार होऊन देवाला थांबावं लागलं. पण सगळे दोष घालवण्याचं सामर्थ्य दानामध्ये सुद्धा नाही. ऐसे बळ नाही अनिकाच्या अंगी, तप तीर्थ जगी दान व्रत. तप आहे, तपाचं फल वेगवेगळं आहे. वशिष्ठ ऋषीनं सूर्याला हाक मारली, सूर्य देवतेनं सांगितलं माझी ड्युटी आहे, मी येऊ शकत नाही. वशिष्ठ ऋषीनं अंगावरच उपर्ण झटकलं, एक नाही दोन दोन सूर्य. वशिष्ठ ऋषीच्या तपावरती दोन दोन सूर्य झटकलेल्या उपरण्यातनं बाहेर पडले. पण एवढे जरी दोन दोन सूर्य बाहेर पडले तरी तुकोबाराया सांगतात, ऐसे बळ नाही अनिकाच्या अंगी. तीर्थामध्ये नाही, व्रतामध्ये नाही. एकादशीचं व्रत आहे आणि एकादशीचं व्रत धरलेलं आहे. आज एकादशी आहे आणि मेवणी म्हणते तुम्ही पहिल्यांदाच आलाय, जेवण करा. त्याला माहित आहे एकादशी दिवशी जेवू नये, पाप लागतंय. पण मेवणीचा आग्रह, सोडली एकादशी, बसला जेवायला.
त्या व्रतामध्ये सुद्धा तुमची पाप घालवण्याचं सामर्थ्य व्रतामध्ये नाही, दानामध्ये नाही. ऐसे बळ नाही अनेकाच्या अंगी. ते फक्त सामर्थ्य जर असेल तर ते संतांमध्ये सामर्थ्य आहे. आणि अशी संतांची खाण आपल्या मांडवगण गावामध्ये आहे. आणि म्हणून मांडवगण गाव सर्वाला आहे ठाव. का प्रसिद्ध आहे मांडवगण? हे ह्याच्यासाठी इतक्या वेळ मी बोलत होतो. मांडवगण गाव सर्वाला आहे ठाव, सिद्धेश्वर आहे हो या दैवताचं नाव.